नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ज्ञान आणि पैसे ह्याच्यातला फरक समजून घ्या. कारण ज्ञान घेतल्यावर आपल्याला पैसे कमवता येतं, परंतु पैशानं ज्ञान कमवता येत नाही. तसं जर असतं तर जे अशिक्षित लोक आहेत ते विद विद्वान झाले असते. काही प्रमाणात ठीक आहे, परंतु हंड्रेड पर्सेंट सत्य नाही. मित्रांनो, ज्ञान वाटप केल्यावर आपल्याला ज्ञान वाढतं आपलं, परंतु पैसे वाटप केल्यावर कमी होतात. म्हणून पैशाची गुंतवणूक करायला पाहिजे. मित्रांनो, मी एल I C of इंडियामध्ये गेली पंचवीस वर्षे झालं काम करतो आहे. एल I C of इंडियाकडे पैसे ठेवले तर आपले पैसे वाढतात गॅरंटेड, आणि आपल्याला जास्त पैशाची गॅरंटी मिळते. जसं एक हजार रुपये बचत केली की पाच लाखाची, असं मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट कुठंही होत नाही मित्रांनो. पैसे बँकेत ठेवले तर काय होतं, बचत खातं आहे, नाव आहे काय बचत खातं, परंतु त्याच्यात पैसेच राहत नाहीत. म्हणजे व्यर्थ खर्च करत नाही आपण, परंतु नाव एक आणि काम एक असा प्रकार आहे. जसं आभाळ टेकल्यासारखं करतं, टेकलंय का हा भास आहे, सत्य वेगळं असतं आणि दिसणं वेगळं असतं. तसंच आहे मित्रांनो, आपलं बचत खातं असतं बँकेतलं सेव्हिंग अकाउंट, परंतु एक रुपया पण राहत नाही. आणि एल I सीचं अकाउंट हे सेव्हिंग आणि रिस्क आहे, म्हणजे बचत तर होतेच गॅरंटेड, परंतु तुम्हाला पुढच्या उत्पन्नाची गॅरंटी दिली जाते. मित्रांनो, ज्ञान दिल्यावर वाढतं आणि पैसे दिल्यावर कमी होतात, ह्याच्यातला फरक लक्षात घ्या मित्रांनो. हा गोंधळ आहे, हा कन्फ्युजेशन आहे. आता बरेच लोक ज्ञानी होऊन परत पैसे कमवतात आणि ते गरीब का राहतात मग? त्याचं कारण आहे, काही डिग्र्या केलेले व्यक्ती आहेत, भरपूर आहेत, भरपूर ज्ञान घेतले, मोठ्या मोठ्या डिग्र्या घेतलेल्या आहेत, परंतु त्यांच्याकडे पैसे नाहीत. कारण पैसे ठेवल्यावरच पैसे वाढतात, हे सत्य आहे. जसं काही काही अडाणी लोक आहेत, कमी शिकलेले आहे, परंतु त्यांच्याकडे भरमसाठ पैसा आहे. पैशाचे एक गणित आहे मित्रांनो, त्याचं ज्ञान घेतलं पाहिजे आणि कसा वापरायचा हे, आणि ही सातत्यानं प्रोसेस आहे मित्रांनो. तुम्ही आज पैसे ठेवले आणि पुन्हा नाही ठेवले तर आता आमच्या एल I C of इंडियाकडे लोक एकच पॉलिसी काढतात आणि पुन्हा दुसरी करतच नाहीत. पॉलिसी म्हणजे तुमचं मनी ॲग्रीमेंट आहे, हे लक्षात घ्या. आणि जे भरले नाहीत त्या पैशाची गॅरंटी आहे. आपल्याला असं कुठेही मार्केटमध्ये मिळत नाही. त्यासाठी एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणार आपल्याला नाही. लवकरात लवकर घ्या. ज्ञान दिल्यानं वाढतं, ज्ञान दिलं पाहिजे आणि ज्ञानावर पैसे पण कमवता येतात, परंतु पैसे ठेवले तर वाढतात, नाही तर कमवलेले पैसे संपून जातात. त्याच्यामुळं कित्येक लोकांना पैसे कमवून पैशाचा प्रॉब्लेम आहे. एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणार आपल्याला, लवकरात लवकर घ्या. हा प्लॅन बंद होणार आहे मित्रांनो. ज्ञान तर दिलंच पाहिजे. आता यूट्यूबवर इतकं नॉलेज आहे भरपूर, पण त्याचा उपयोग करून आपण पैसे कमवले पाहिजे आणि पैसे ठेवले पाहिजेत. आता सगळे पैसे कमवतात परंतु ठेवत नाहीत आणि ठेवणारी ठेवायची जागा चुकीची असते.
मित्रांनो, जागा जी आहे त्या जागेत गॅरंटीच नसते ना, आपण तिथं पैसे ठेवतो. जसे एस आय पी, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, आपल्याला ही गुंतवणूक वाईट नसते कुठली गुंतवणूक, परंतु त्याच्यात गॅरंटी नसते आणि एक्स्ट्रा तर नसतेच. समजा तुम्ही आज जर एक प्लॉट घेतला पन्नास लाखाचा, तर ते आज रोजी जरी विकायचं झालं तर पन्नास लाख लगेच मिळत नाही. किंवा एखादी कुठलीही ॲसेट असो, मालमत्ता, त्याचं व्हॅल्युएशन जे आज आपण खरेदी केलं आहे त्याच्यापेक्षा कमी होते विक्री करताना. आणि आपण काय म्हणतो, फायद्याचं आहे, फायद्याचं आहे, परंतु एल I C of इंडियाकडे एक हजार भरले की पाच लाख रुपये दिले जातात, ती पण संकटात. मित्रांनो, जीवनामध्ये जगण्यासाठी पैसे लागतात आणि पैशाचे ॲग्रीमेंट फक्त एल I C of इंडियामध्येच यशस्वी होऊ शकतं, बाहेर कुठंच होत नाही, कारण बाहेर गॅरंटी नाही. करू नये असं नाही, सगळ्या गुंतवणूक करायला पाहिजेत, परंतु एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. ज्ञान आणि पैसे ह्याच्यातला फरक लक्षात घ्या मित्रांनो. ज्ञान दिल्यानं वाढतं आणि पैसे दिल्यानं कमी होतात. त्यासाठी पैसे गुंतवणूक केले पाहिजेत, सेव्हिंग केले पाहिजेत आणि सतत केले पाहिजेत. सतत जर बचत केली तर ती बचत फार मोठी रक्कम होऊन तुम्हाला आयुष्यातला पैशाचा प्रश्न सुटतो. म्हणून एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. आता तर तुम्ही पंधरा वर्षे भरा आणि आयुष्यभर इन्कम घ्या असा प्लॅन आहे. आपण शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेतो, वीस ते पंचवीस वर्ष आपण शिक्षण घेतो, तीस वर्ष पण काही व्यक्ती घेतात आणि त्यांना कामाचा करार फक्त करार म्हणत नाही मी, संधी म्हणतो. करार म्हणल्यानंतर तुम्हाला गॅरंटी आली, परंतु करार नाही, परमनंट नोकरी म्हणजे करार आहे. तर कामाची संधी फक्त तीस तीसच वर्षे मिळते. आपण पंधरा वर्षे पैसे भरून आपण वयाच्या शंभर वर्षापर्यंत आयुष्यभर पैसे देतो आणि गेल्यावर पण फार मोठी फार मोठी रक्कम देतो किंवा उतार वयात आपल्याला फार मोठा फंड तयार होतो. मित्रांनो, पैशाचा प्रश्न सोडवायचा असेल तर मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. आत्ता स- बरेच लोक खूप मेहनत करतात, वेगवेगळं शिक्षण घेतात, डिग्र्या घेतात, स्किल घेतात, पैसे कमवतात आणि मग शेवटी मग पैसे नसतात. हा प्रश्न फार मोठा आहे. अर्थशास्त्र समजलं पाहिजे, पैसे कसे वापरायचे, पैशाचं ज्ञान समजलं पाहिजे, नाहीतर पैसे येऊन निघून जातात. आपलं ज्ञान वाढतं आपण दिल्यामुळं, पण पैसे दिल्यामुळं कमी होतात. त्यासाठी बचत केली पाहिजे अशा ठिकाणी की जिथं तुम्ही पैसे ठेवले की एल I C of India तेवढेच पैसे ठेवतं, म्हणजे इन्क्रीज होतात आणि एक वर्षानंतर वापरता पण येतात. लिक्विडिटी आहे. कुठल्याही प्रॉपर्टीमध्ये लिक्विडिटी लिक्विडिटी नसते मित्रांनो. एखादी दहा लाखाची कार घेतली तर उद्या आपल्याला विकेल का तेवढ्याला, आणि आपलं मायनस कॅपिटल होतं. लायबिलिटी काही गोष्टी असतात आणि काही गोष्टी ॲसेट असतात. Future asset, L I C of इंडियाची पॉलिसी म्हणजे फ्युचर ॲसेट आहे आणि जीवनाला खरी प्रगती आहे. म्हणजे वेळोवेळी पैसे वापरता येतात आणि वाढतात पण, आणि त्यासोबत आपल्याला ॲडिशनल कव्हर मिळतं मित्रांनो, जे कुठंच मिळत नाही.
जसं पैसे तुम्ही हजार रुपये भरले की पाच लाखाचा बॉन्ड मिळतो, असं बँकेत कुठंच होऊ शकत नाही. आणि एवढं माहिती असूनसुद्धा लोकं चुकीच्या मार्गाने जातात, म्हणून आयुष्यामध्ये शेवटी त्यांना योग्य त्यांच्या मनासारखे फळं मिळत नाहीत किंवा मनासारखं होत नाही. त्याचं कारण आहे आपण ज्या मार्गावरून जातो तो मार्गच चुकीच्या गावाला जातो मित्रांनो. जसं आपण रेल्वे स्टेशनमध्ये गेलं आणि तिकीट जर मागितलं तर आपण गावाचं नाव नाही सांगितलं तर तिकीट मिळणार नाही. तसंच आहे, आपल्याला खरी प्रगती करायची असेल तर एल I C of इंडियाच्या मार्गानंच गेलं पाहिजे. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. ज्ञान आणि पैशातला फरक कळाला पाहिजे आपल्याला. हा जर नाही कळाला तर शेवटपर्यंत गुंतागुंत होतो आणि मग काही लोक ज्ञान पण घेतात आणि पैसे पण कमवतात ज्ञानामुळं. आता कीर्तनकार आहेत, बरेच क्लासेसवाले आहेत किंवा किंवा काही अनेक मोटिवेशनल स्पीकर आहेत, हे ज्ञान घेऊन पैसे कमवतात, परंतु सगळेच लोक श्रीमंत होत नाहीत. त्याचं कारण आहे ती कुठं तर शेवटी मिस्टेक होते आणि ती होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे मित्रांनो. पैसे सेव्ह केले पाहिजेत, अशा ठिकाणी केले पाहिजेत की तिथं गॅरंटेड रिटर्न मिळाले पाहिजे. आता बघा, बँकेमध्ये आपण जी एफ डी करतो ना, तिथं पाच लाखाचाच इन्शुरन्स आहे. एक करोडची जरी एफ डी असली आणि बँक जर इन्सॉल्वंट झाली काही कारणास्तव, काही कारण असू शकतात, तर तुम्हाला फक्त पाच लाख मिळतात. हा कायदेशीर, हा घटनेनुसार हा नियम आहे मित्रांनो. हे बऱ्याच जणांना माहीत नाही. इथं तुम्हाला एक कोटीची पॉलिसी तुम्हाला एक दोन तीन हजार रुपये महिन्याला भरल्यावर मिळते मित्रांनो. बघा कसं आहे, हाच फरक आहे. त्याच्यामुळे एल I सीच्या जे पॉलिसी जास्त करतात त्या लोकांना कधीच पैशाचा प्रॉब्लेम येत नाही. पैशाचा ॲग्रीमेंट आहे. बाहेर खर्च आपण खर्च करतो, पैसे आपण होऊन जातात आपल्या हाताने, खर्च सहज होतात. आता बरेच लोक पैसे कमवतात आणि खर्च असे करतात की त्यांनाच कळत नाही त्यांचे पैसे संपलेले. आपण थोडं आपलं कंट्रोल राहत नाही मित्रांनो. आणि आपण जे धनवान झालेले लोक आहेत त्यांच्याकडनं हे स्किल शिकून घेतलं पाहिजे. जसं शाळा कॉलेजमध्ये डिग्र्या घेतो आपण आणि आपल्याला पगार, आता एकच डिग्री केलेले व्यक्ती असतात एकाच कंपनीत, परंतु पगार वेगवेगळा असतो त्यांना. त्याचं कारण स्किल आहे. डिग्री ही एंट्रीसाठी आहे. तसं आपल्याला चांगल्या गोष्टी कळाल्या तर नुसतं कळून उपयोग होत नाही, ते इम्प्लिमेंट केलं पाहिजे आणि सातत्याने केलं पाहिजे. जो माणूस बघा सातत्यानं त्याचं स्किल वाढवतो, एफिशियन्सी वाढवतो, त्याला सतत पगार वाढतो. आणि काही व्यक्तीला पगारच वाढत नाही, एकच कंपनी असते. म्हणजे आपली कुठं तर चूक होती, ही दुरुस्त जर केली आणि मान्य केली तरच प्रगती आहे. नसता माणूस किती दिवस जन्माला येऊन किती दिवस जगला ह्याला काही महत्त्व नाही मित्रांनो. आपल्यात असलेलं ज्ञान दुसऱ्याला देणे आणि योग्य मार्गदर्शन करणे ह्यालाच स्वतःची प्रगती आणि दुसऱ्याची प्रगती आहे. जसं मी यूट्यूब चॅनलवर इतके व्हिडिओ आहेत माझे, प्रत्येक व्हिडिओमधनं तुम्हाला काहीतरी हिताचं सांगण्यात आलेलं आहे आणि इम्प्लिमेंट करणं गरजेचं आहे. माहिती असून उपयोग नाही, सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. आपल्याला पैसे लागतात शेवटच्या क्षणापर्यंत आणि त्याची तरतूद जर नाही केली तर आपल्याला कोणीही देणार नाही. बरेच लोकांना माहिती आहे पैशाची सोंग आणता येत नाही, माहिती असून ते सोंग करतात पैशाचं. म्हणजे दुसऱ्याला काहीतरी सांगून कर्ज घेणे, अनकंट्रोल खर्च करणे, कमाईपेक्षा जास्त खर्च, हा फॉर्म्युला कसा काय आहे मित्रांनो? तुमचं उत्पन्नापेक्षा जास्त जर खर्च असेल तर तुम्हाला कधीच इथं दहा जन्म घेऊन जरी आलं पृथ्वीवर तर काही उपयोग होणार नाही. कुठं तर आपलं खर्चावर नियंत्रण आणणं गरजेचं आहे. ते खर्च करायचं आपल्या हातात असतं, पैसे कमवायचं हातात नाही. त्यासाठी आपण प्रयत्न करतो, स्किल घेतो, डिग्र्या करतो, वेगवेगळे व्यवसाय करतो, अहो आपण अहोरात्र मेहनत करतो, परंतु आपल्याला पैसे पाहिजे तेवढे मिळत नाही. मिळाले तर ते टिकवणं पण गरजेचं आहे आणि ते टिकवण्यासाठी एल I C of इंडियाची पॉलिसी आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, लवकरात लवकर घ्या मित्रांनो. ज्ञान दिलं पाहिजे, ज्ञान दिल्यानं वाढतं आणि ज्ञानावर पैसे कमवता येतात, पैसे कमवता येतात. एखादा कीर्तनकार पंचवीस तीस हजार एक एक दोन दोन लाख रुपये घेतात दोन तासाचे. मित्रांनो आपल्याला माहिती आहे, मी कुणावर टीका करत नाही, परंतु तेच पैसे टिकवणं गरजेचं आहे. त्या टिकवण्यासाठी एल I C of इंडियाची पॉलिसी, एल I C of इंडियाच्या पॉलिसी फार महत्त्वाची आहेत मित्रांनो, कारण इथं टॅक्स फ्री पैसे मिळतात. बाहेर जर एक करोड रुपये जर मिळाले तुम्हाला तर वीस तीस लाख रुपये टॅक्स जातो. आत्तापर्यंत मोठ्या लोकांनी, हुशार लोकांनी एल I सीचा वापर इन्कम टॅक्ससाठी केलेला आहे, म्हणून तर आता पाच लाखाची लिमिट आलेली आहे. जसं प्रॉव्हिडंट फंडाला दीड लाखाची लिमिट आहे, म्हणून आता पाच लाखाची लिमिट आले. हे गव्हर्नमेंटच्या लक्षात आलं की ज्याला गरज आहे तो पॉलिसी घेत नाही, त्याला त्याचं महत्त्व कळत नाही आणि तो तसाच गरीब राहतो. मित्रांनो मेहनत करून आयुष्यभर काम करून लोक गरीब आहेत. किती लोक गरीब आहेत? गरिबी का सुधारत नाही? त्याचं कारण आहे आपण पैसे पैशाची बचत करत नाहीत, केलं तर चुकीच्या ठिकाणी करतो किंवा काही लोकांचा खर्च जास्त असतो उत्पन्नापेक्षा आणि तो तसाच त्याच्या सुधारणा होत नाही. त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला बचत केली पाहिजे एल I C of इंडियामध्ये. एल I C of इंडियामध्ये आता पाच लाखाचं लिमिट आहे एका पर पॅन कार्ड पर पर्सन. एखाद्या घरी चार व्यक्ती असले तर चार लाखाचे पाच पाच लाखानं वीस लाख रुपये भरू शकतो आपण. कितीही पैसे भरू शकतो, परंतु इन्कम टॅक्सचा बेनिफिट, कारण आत्तापर्यंत श्रीमंत लोकांनीच ह्या गोष्टीचा फायदा घेतला आणि सामान्य माणसाला ही माहिती नाही. सामान्य माणसे पॉलिसी करत नाहीत. मेहनत करून दुसऱ्याचे आपण घरं भरतो, म्हणजे कसं आहे, कर्ज काढतो, काढू नये असं नाही, व्याज भरतो. आणि आपण जर एल I सीची पॉलिसी काढली तर त्याचं इंटरेस्ट आपल्याला मिळाल्यासारखं होतं, कारण लोन काढल्यावर आपल्याला मॅच्युरिटी भरपूर मिळते ना, म्हणजे तुम्ही जी व्याज भरलं ते रिटर्न मिळाल्यासारखं आहे, इन्कम गॅरंटी मिळते, आयुष्यात धोका होत नाही. खरी प्रगती करायचं असेल तर एल I C of इंडियाची पॉलिसीशिवाय पर्याय नाही मित्रांनो. माझा स्वतःचा पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो. मला एका बँकेने पन्नास हजार रुपये कर्ज दिलं नव्हतं, आज मला पन्नास लाख रुपये मिळते. मी अगदी सत्य परिस्थिती सांगतोय, कारण माझं ज्वलंत लाईव्ह उदाहरण सांगणं हे काही गुन्हा नाही किंवा हे तुम्हाला काही पटवापटवी नाही मित्रांनो. बऱ्याच लोकांना काय वाटतं, अतिशयोक्ती पण नाही मित्रांनो, सत्य परिस्थिती आहे. आपल्याला जर आयुष्यामध्ये प्रगती करायची असेल तर एल I सीच्या पॉलिसीनं गॅरंटेड प्रगती होते, हे लिहून दिलेलं आहे पेपरवर. आता तर आयुष्यभर पैसे मिळायचा प्लॅन आहे, आयुष्यभर काम तर मिळतं का आणि करू शकतो का? पैसे तर लागत असतात.
म्हणून बरेच लोक गरिबीचे श्रीमंत होतात, श्रीमंतीचे गरीब होतात. हे असं फ्लक्च्युएशन चालूच आहे, त्याला कारण आहे मित्रांनो. आणि कारण जर कळालं नाही आणि कळून त्याच्यावर इलाज केला नाही तर काही उपयोग होत नाही. म्हणून ज्ञान दिल्यानं वाढतं, पैसे दिल्यानं कमी होतात. त्यासाठी पैसे ठेवायची जागा एल I C of इंडियाचं आहे, तिथं सतत बचत होतात, सक्तीची बचत आहे. कारण एल I सीची पॉलिसी जर तुम्ही मोडली, सरेंडर केली तर तुम्हाला कमी पैसे मिळतात, म्हणजे पनिशमेंट आहे. जसं आपण बघा, साधं उदाहरण आहे, सत्याच्या आधारित आहे मित्रांनो, फक्त आपल्याला सत्य समजत नाही म्हणून लोक उलटा प्रश्न विचारतात. आता बरेच लोक म्हणतात आमचे पैसे ठेवून आम्हाला कमी काय मिळतात. मित्रांनो, तुम्ही तुमच्या मुलाला इंग्लिश मिडियमला ॲडमिशन घेता आणि मग तुम्ही कधी पण का घेऊन येत नाही? तुम्हीच देता ना पैसे. सरकारच्या शाळा, सरकारचं कॉन्ट्रीब्युशन नाही, ते प्रायव्हेट शाळा आहेत. मग तिथं का आपण विचार करत नाही? आपण डॉक्टरकडे जातो, तुम्ही पैसे देता, इलाज होत नाही, मग का बोलत नाही? वकिलाकडे जातो, तुमची केस तुमच्यासारखं निकाल लागत नाही, का बोलत नाही? मित्रांनो, आपण ह्या गोष्टीकडं काय करतो, दुर्लक्ष करतो. नियम सगळीकडे सारखा असतो. आता बचत केली, आता मला सांगा, तुमच्या घराला तुम्ही कुलूप लावताना गोदरेजचं आणून का लावता? हजार रुपयाचे कुलूप आहे आणि शंभर रुपयाचे पण कुलूप आहे, कारण सेक्युरिटी. तसं इथे एल I C of इंडियाकडे नियम वाटी असतात, हे करार आहे, सेक्युरिटी आहे. आपण त्याची अपूर्ण माहिती घेतो किंवा माहिती असून आपण चुकीचं बोलत असतो, त्याच्यामुळेच आपल्याला आपण भरकटत असतो मित्रांनो. आपल्याला सत्य मार्ग कळत नाही किंवा आपली प्रगती होत नाही. आता पैसे सगळे कमवतात परंतु सगळे श्रीमंत नाही, त्याचं कारण तेच आहे. तुम्ही जे कार्य केलं ते यशस्वी होत नाही, त्याचा अर्थ कुठं तर प्रॉब्लेम आहे आणि प्रॉब्लेम आपल्यामध्येच असतो मित्रांनो. आपण दुसरीकडे शोधत असतो, हीच चूक होते. त्याच्यासाठी होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. एल I C of इंडियाची आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी घ्या. ज्ञान दिल्यानं फायदा होतो, आपलं प्रॅक्टिस होते, आपलं ज्ञान वाढतं, चांगली गोष्ट आहे. परंतु पैसे दिल्याने कमी होतात, पैसे बचत केले पाहिजे एल I C of इंडियामध्येच. अधिक माहितीसाठी मला फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. मित्रांनो, आपण जे पैसे कमवतो कष्ट करून, ते सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला एल I C of इंडियाची पॉलिसी पैसे वाढवण्यासाठी आणि सुरक्षित राहण्यासाठी आणि वेळोवेळी आपल्याला मदत होते. आणि मेडिक्लेमची पॉलिसी म्हणजे तुमचं नुकसान भरून काढण्यासाठी केलेले करार आहेत. दोन्ही करार जर नसेल तर शंभर टक्के पैसे कमवून तुम्हाला वाईट दिवस येतात. आज ह्या कलियुगामध्ये अशी शस्त्र आहेत मित्रांनो, हे स्ट्रॉंग आहे, त्याच्यात यशस्वीपणा लिहून दिलेला आहे, सक्सेसपणा आहे, ह्याच्यात लिहून दिलेलं आहे तुम्हाला, तोंडी नाही लेखी गॅरंटी आहे. पंधरा वीस हजार रुपये भरले की पाच लाख मॅजिकल कॉन्ट्रॅक्ट आहे आणि वेळ कधी येईल सांगता येत नाही. बरेच लोक ह्या गोष्टी ह्या ह्या करत नाही, त्याच्यामुळे त्यांना प्रगती झालेली अधोगती होती, श्रीमंतीचे गरीब होतात आणि बरबाद पण होतात मित्रांनो. कित्येक लोक बघा आजूबाजूला मार्गच चुकीचा असेल तर आपण चुकीच्याच गावाला जाणार. म्हणून अधिक माहितीसाठी मला फोन करा. एल I C of इंडियाची पॉलिसी करा. ही पॉलिसी घेण्यासाठी वय कमी असलं तर जास्त फायदा होतो आणि निरोगी प्रकृती असेल तर पॉलिसी मिळते. आणि पैसे, तिसरी गोष्ट आहे पैसे. पैसे आपण कुठूनही आणू शकतो, परंतु आपली प्रकृती आणि वेळ वेळ तर निघून चाललेला आहे आणि प्रकृती कशी राहील माहीत नाही. दोन गोष्टी आपल्या हातात नाही, त्यासाठी लवकरात लवकर फोन करा. आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, आठ टक्के इंटरेस्ट रेट बचत खात्यावर कुणीही देत नाही. बचत खात्यावर आपल्याला लोन मिळत नाही, बचत खात्यावर इन्शुरन्स मिळत नाही आणि टॅक्स फ्री इंटरेस्ट नसतं बचत खात्यावरलं. हे सगळे बेनिफिट आहेत. आणि हा प्लॅन आता मला सांगा, बचत खात्यावर जर तीन चार टक्के बँकेत व्याज असेल आणि एल I C जर आठ टक्के देत असेल, कसं परवडणार? आणि इव्हन हंड्रेड इयर, शंभर वर्षे, मला सांगा, माणसाला नोकरी जी मिळते ती किती मिळते? वयाच्या साठपर्यंतच ना. व्यवसाय जरी असेल तर आपण करू शकतो का? इंद्रियाची ताकद कमी झाल्यावर कार्यक्षमता कमी होते वय वाढल्यावर, हे सगळ्यांना माहिती आहे. मग माहिती असून जर आपण चुका करत असेल तर प्रगती कधीच होणार नाही. Okay, thank you.